नीरा डावा कालवा फुटला, नागरिकांच्या घरात पाणी, नागरिकांनी मांडल्या व्यथा. बारामती तालुक्यात जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. तर बारामती तालुक्यातील पिंपळी लिमटेक गावातून जाणारा नीरा डावा कालवा फुटल्यानं नागरिकांच्या घरात पाणी शिरलं. प्रशासनाच्या वतीनं अद्यापही कुणी आलं नसल्याची माहिती देताना नागरिकांना अश्रू अनावर झाले. रात्री घरात पाणी शिरल्यामुळे आमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य झोपला नसल्याची भावना देखील नागरिकांनी व्यक्त केली. प्रशासनाला देखील तात्काळ पंचनामे करून तुम्हाला नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी स्थानिक नागरिकांच्या वतीने करण्यात आली.
पाहतोय या ठिकाणी इंदापूर बारामती रस्ता जो आहे तो सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. बारामती शहरापासून मोतीबागेकडे जाणारा हा जो रस्ता आहे या ठिकाणी आपण बघतोय की
काय पाणी एकदम आल्यामुळं सगळ्या ह्याच्यात गोट्यात ह्याच्यात पाणी गेलं. गोट्यातनं सरपण वाहून सगळं इकडं आलं. आमचा चोप लागला त्या सरपणाचा गाड्यांना लायला आणि पाणी घरात शिरलं सगळ्या.
काय शासनाचा कुठला अधिकारी आला होता?
अधिकार कुणी आला नाही, काय नाही, इकडं कुणी डोकावलं सुद्धा नाही अजून बघायला. काय
रात्री नेमका कुठं मुक्काम होता तुमचा?
रात्री आम्ही सगळ्यांनी एकाच जागा मुक्काम केला, झोपलोच नाही कसलं रस्ता, काय रस्त्यावर जागा आहे आम्ही.
जेवणाची काय व्यवस्था होती?
काय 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 नाही, काय नाही, जेवण नाही अजून, काय नाही.
प्रशासनाकडून
हे अचानक आमच्या दारामध्ये पाणी आलं. आम्ही हे बसले होते पायरीवर बाहेर. ते म्हणले अचानक पाणी कुठनं आलं, पाणी कुठनं आलं. मग आमची धावपळ चालू झाली. आम्ही तिकडं बघतोय तर आमच्या सगळ्या गिरणी बिरणी सगळ्या वाहू लागलेल्या. पिठाची गिरणी सगळी होतं, धान्य होतं आमचं सगळं, धान्य गिरणी आमचं सगळं वाहून गेले. गॅसचे सिलेंडर, टाक्या, गॅस सगळं सगळं म्हणजे सगळं गेले, काहीच राहिलं नाही आमच्या इथं.
प्रशासनाच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी संपर्क साधला का किंवा रात्री कुठं मुक्काम केला?
कुठल्याच नाही.
जेवणाची काय सुविधा?
कुठंच नाही. आम्ही आहे असं बसून राहिलो. रात्र आम्ही डोळ्याने उघडली अशीच. कुठंच आम्ही जेवण नाही, काही नाही, काही नाही, आहे असं बसून आम्ही इथं होतो.
शासनाकडे काय मागणी आता तुमची?
काय आमचा मोबदला दिला पाहिजे ना त्यांनी, येऊन सगळं बघून जावे आणि मोबदला दिला पाहिजे आम्हाला. आमचं सगळं धान्य बिन्य सगळं आम्हाला आता खायला काही नाही. आम्ही एवढं हे केलंय सगळं, म्हणजे सगळं नुकसान झालंय आमचं. घरामध्ये पाणी शिरून सगळं सगळं भिजून गेले, काहीच राहिलं नाही. सिलेंडर ही सगळे गॅसच्या टाक्या बिक्या सगळं गेले, काहीच राहिलं नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.